नवरात्रीत 9 दिवस देवीची भक्तिभावनाने पूजा केली जाते. शेवटच्या दिवशी म्हणजे महानवमी किंवा विजयदशमीला कुमारी पूजन व देवीला अंजली देणे हे अतिशय पवित्र मानले जाते. पण हे करताना वास्तुशास्त्राचे नियम पाळले तर घरात सुख, शांती व समृद्धी अधिक वाढते. कुमारी पूजन पद्धत. घरातल्या ईशान्य दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात पूजा करणं उत्तम मानले जाते. 2, 5, 7 किंवा 9 लहान वर्ष मुलांना देवीचं रूप मानून बोलवा. ते सात्विक वयाचे असावेत. मुलींना स्वच्छ आसनावर पूर्व दिशेकडे तोंड करून बसावे. त्यांचे पाय धुवावे, अक्षदा, कुंकू, हळद लावावे. फुलाचा हार, चुडीमान, काजळी, चुनेरी देऊन पूजन करा. त्यांना सात्विक जेवण द्या. पुरी भाजी, खीर आणि गोड पदार्थ. शेवटी दक्षिणा व भेटवस्तू देऊन त्यांचा आशीर्वाद घ्या. अंजली कशी द्यावी वास्तुनुसार? अंजली देताना पूर्व व ईशान्य दिशेकडे तोंड करून उभे राहावे. हात जोडून अंजली देताना दोन्ही हाताच्या मधोमध फुले, अक्षदा आणि दुर्वा ठेवा. ओम दु दुर्गाय नमः किंवा जय माता दी असे मनेभावाने जप करून अंजली अर्पण करावी. देवीसमोर अंजली देताना मनात संकल्प करा, माझ्या घरात सदैव सुख, समृद्धी व आरोग्य नांदो. वास्तुनुसार अंजली ईशान्य कोपऱ्यात देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला द्यावी, कारण हा कोपरा देवाचा अधिवास मानला जातो. वास्तू टिप्स. अंजलीत नेहमी सुगंध व ताजे फुले वापरा. जुने कोमेजलेली फुले देऊ नका. देवीसमोर रिकाम्या हाताने जाऊ नका. फुले, नारळ, सुपारी, हळद, कुंकू यापैकी काहीतरी हातात असावे. अंजली दिल्यानंतर आरती करूनच पूजन संपवावे. तर अशा पद्धतीने नवरात्रीच्या शेवटी कुमारी पूजन आणि अंजली वास्तुशास्त्रानुसार केल्याने देवीचा आशीर्वाद मिळतो, घरातले दोष दूर होतात आणि कुटुंबात आनंद व सौख्य नांदतं.